राहुरी तालुक्यातील कनगर गावात तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. राहुरी तालुक्यातील कनगर नजीक असलेल्या वनविभागाच्या परिसरात आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजल्याच्या सुमारे एका चाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सदर व्यक्तीचा मृतदेह संशयितरित्या आढळून आल्याने घातापाताची शक्यता वर्तवली जात आहे. त्या मृत व्यक्तीचे नाव सुधाकर किसन थोरात, वय वर्ष चाळीस, राहणार उक्कलगाव, तालुका श्रीराम असे मृतदेह आढळून आलेल्या व्यक्तींचे नाव आहे. वनक्षेत्रात मृतदेह दिसून येताच नागरिकांनी राहुरी पोलीस स्टेशनचे पी आय संजय ठेंगे यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण बागुल व अमोल भांड यांनी येऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह रुग्णवाहिका रवी देवगिरे यांच्या वाहनातून राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी विजय सरोदेसह विलास घोडके.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.